सुप्रभात विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो. असं म्हणतात, देवाला सर्वच ठिकाणी असणं शक्य नव्हतं, म्हणून त्यानं आईची निर्मिती केली. ती आपल्यासाठी काय काय करत नाही. रात्रंदिवस कष्ट करते, आपल्याला हवं नको ते पाहते, आपल्याला चांगल्या सवयी लावते, चांगल्या वाईटातला फरक शिकवते, आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करते आणि वेळप्रसंगी कठोरही होते. आपल्या आवडीनिवडींची काळजी घेते. आपला चेहरा पाहून तिला लगेच कळतं आपल्या मनात काय चालू आहे.
काय बोर आहे ही. आता मलाही रडावं लागेल.
कधी तुम्हाला आठवतं का, आपल्याला कधी दुखलं खुपलं तर आपण बाबा अशी हाक मारल्याचं? नाही, आपण आईच म्हणतो. मला वाटतं वेदनेचं आणि आईचं नक्कीच काहीतरी नातं असावं. ती निस्वार्थीपणे आपल्याला देतच असते, कसलीही अपेक्षा न करता. ती कामात कितीही व्यस्त असली तरी तिला आपली काळजी नेहमीच असते. आपण स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे, आपल्याकडे आपली आई आहे. ती कुठल्याही परिस्थितीत आपल्या मागे
Gayatri,
Miss, Savi is also crying.
खंबीरपणे उभी राहते. नाहीतर जगात कितीतरी मुलं आहेत जी या नात्याला, स्पर्शाला
Savi, Gayatri, what happened?
Miss, they both don't have mom.
मुकली आहेत.
Oh, please don't cry, okay?
मराठीचे एक सुप्रसिद्ध कवी यशवंत स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
शांत व्हा. हं. Geeta, take them out.
Yes miss. चल.
म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, आईला मान द्या, तिच्यावर खूप प्रेम करा. धन्यवाद.
सरक.
हा, चला.
सावी, घे. आज करुणानं चांगलं स्पीच दिलं नाही? मला वाटतं तिच्या बाबांनीच तिला पॉइंट्स काढून दिले असणार. एरवी तर एसेच्या चार ओळी सुद्धा लिहिता येत नाहीत तिला. पण एकदम टची झालं ना ग तिचं स्पीच. ऐकताना मला पण आईची आठवण आली. घरी गेल्यावर मी तिला एक पप्पीच देणार आहे. नुसतं हु हु काय करतेस? सॉरी, तुला वाईट वाटलं का? आईची आठवण आली का?
नेहा, मला काय वाईट बीट वाटलेलं नाहीये.
अगं मग केवढी रडलीस तू?
ते इतरांनी मला चिडू नये म्हणून. इनफॅक्ट मला माझी आई कशी होती ते सुद्धा आठवत नाहीये. सुधा जगदीश सरदेसाई हे माझ्या आईचं नाव आहे. या नावाशिवाय आणि अल्बम मधल्या फोटोशिवाय तिची आणि माझी फारशी ओळख नाहीये.
अक्का, तू काय इतकं मनाला लावून घेतेस? तुला सांगितलं ना मी, दुसऱ्या लग्नासाठी वगैरे माझ्याकडे वेळ नाहीये. नाही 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 मी कुठलाही डिसिजन इमोशनल लावून घेणार नाही. मी आता कोणासाठी ॲडजस्टमेंट करणार नाही. हो, माझं सगळं ठरलंय.
न- नाही, सावीला काही फरक पडत नाही का? तुला खोटं वाटतंय का? मी तिलाच विचारतो. सावी, तुला इथे काही कमी पडतंय? तुला वाटतंय मी दुसरं लग्न करायला पाहिजे? सांग ना, तुला आईची आठवण येते? खरं सांग.
खरंच नाही.
गुड, माहिती होतं मला. We are not emotional fools, we are practical, okay? ऐकलंस ना का? हेच सांगत होतो ना मी. तर तुझा माझ्यावरती विश्वासच नाही. मग
समोर आलेल्या फॅक्ट स्वीकारायच्या आणि डिसिजन घेताना नेहमी प्रॅक्टिकली विचार करायचा, हे माझं तेव्हापासूनच ठरलं. म्हणजे ते होतंच, पण अजून अंडरलाईन झालं. आणि मी आप्पांचीच मुलगी होते, त्यांनीच मला वाढवलं होतं, त्यामुळे मी प्रॅक्टिकल, तुसडी आणि फटकळ होत गेले.
Good evening Savi.
Good evening Panse काका. तुम्ही आलात म्हणजे आप्पा आले असणार.
नाही अजून, शंकर गेलाय गाडी घेऊन. काल कोर्टातून केसचे पेपर्स मिळायला उशीर झाला ना, त्यामुळे आज सकाळी निघालेत.
रमाबाई, सावीताईंचा नाश्ता तयार करा पटकन.
जॉन.
सॉरी ताई.
माझ्या लक्षात आहे तुमच्या ॲग्रीमेंटच्या रजिस्ट्रेशनचं. साहेब आले की मी त्यांच्याशी बोलून घेतो. Okay, good evening sir.
हम्म. ठीक आहे. हम्म, ये. ही माझी बायको अमला, हा जॉन, या रमाबाई, हे पानसे माझे सेक्रेटरी, आणि ही माझी मुलगी सावी, सावित्री. आणि हे माझं घर, आजपासून तुझंही आहे. हं? अ, जॉन यांचं सामान माझ्या रूममध्येच ठेव.
जी.
प्रवासाने दगदग झाली असेल, आराम कर. बाकी सगळं सावी सांगेलच. मला जरा काम आहेत. या पानसे.
सर, काल कोर्टात तुमची क्रॉस फार छान झाली म्हणे.
हम्म, साक्षीदार खोटंच बोलत होता.
मला स्विमिंगला जायचंय.
Come on, girl. Thirty seconds late. थोडं फास्ट यायला पाहिजे. ओके.
अजून थोडं फास्ट केलं असतं तर मेलेच असते मी.
न्याय गंमत सांगू?
सांग की.
आमच्या आप्पांनी लग्न केलंय.
काय?
आज नवीन बायकोला घेऊन घरी आले.
तुला न सांगताच लग्न केलं? म्हणजे ते दुसरं लग्न करणार नव्हते ना?
हो, पण केलं.
अरे देवा, आता?
आता काय, घरात एवढे नोकर चाकर आहेत, त्यात आणखी एकाची भर.
सावी, ती काय नोकर आहे का? She'll be a part of your family now.
तेही आहेच.
कशी आहे ग?
ठीक आहे, नथिंग स्पेशल. आपल्यापेक्षा सात आठ वर्षांनीच मोठी असेल.
सावी, मला काय वाटतं ना, तुला एकटं वाटत असेल असं तुझ्या आप्पांना वाटलं असेल, म्हणून त्यांनी दुसरं लग्न केलं असेल.
स्नेहा प्लीज. आमच्या घरात एवढा स्टाफ आहे, आप्पांचे क्लायंट सारखे ये जा करत असतात, त्यामुळे घरात इतकी हलचल असते ना, मला बिलकुल एकटं आणि निग्लेक्टेड वाटत नाही.
मग का केलं असेल?
जाऊ दे ना, आपण का विचार करतोय? त्यांचा डिसिजन आहे, ते बघून घेतील काय करायचं.
सावी बघ हा, सावत्र आई आली आहे, तुझं छळबीळ करेल हा.
बघू कोण कोणाचं छळ करता येते.